नमस्कार, जय महाराष्ट्र. आज अ, गेल्या तीन दिवसापासून आमचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष प्रकाशदादा पाटील हे उपोषणासाठी बसलेले आहेत पाण्यासाठी. अजूनही ह्या प्रशासनाला जाग येत नाहीये. का जाग येत नाहीये? तीन दिवस झालेले, तीन दिवस उलटूनही गेले तरी हे लोक कोणी लक्ष द्यायलाही आलं नाही, काही नाही. आज दिव्यातच पाण्याचा प्रॉब्लेम आहे. मुंब्रा या ठिकाणी कधीच पाण्याचा प्रॉब्लेमही आम्हाला दिसून आला नाही, आढळलाही नाही. दिवा आणि मुंब्रा या परिसरांमध्ये चाळीस एम एल टी पाणी येतं. मग हे पाणी दिवा आणि मुंब्र्यामध्ये आहे, तर हे दिव्यातलं पाणी, हे जे चाळीस टँकर चालतात, मग हे पाणी मुरतं कुठं? आज आम्हाला दिवावासियांना पाणी विकत घ्यावं लागतं. आम्ही पूर्ण वर्षभराचा बिल भरतो. मग हे पाणी जातं कुठं? आम्ही क केव्हा पाचशे रुपयाचं पाणी घेतो, टँकर घेतो. आज आम्ही बोललो की आमच्यावर कारवाई हे लोक करतात की यांचे बिलं भरलेले नाही, गल्लोगल्ली हे लोक बिलासाठी फिरतात. मग पाण्यासाठी काय येत नाही हे लोक? आज हे अधिकारी झोपलेत का? त्या प्रशासनाला जाग येण्यासाठी आमचे विभाग अध्यक्ष प्रकाशदादा पाटील हे उपोषणाला तीन दिवसापासून बसलेले आहेत.
जय महाराष्ट्र. मी मी किरण दळवी, उपविभाग अध्यक्ष, दातिवली विभाग. आज आपला प्रकाश पाटील उपोषणाला बसले तीन दिवस झाले. त्या आपल्या अधिकारी प्रभाग समिती अजून पण कोणी आला नाही इथे. तीन दिवस झाले कोणी इथे येत नाही. आज तर दिव्यामध्ये काय घटना घडली या आंदोलनाच्या मुळे, याला जबाबदार कोण आहे? याच्यासाठी तुम्ही इथे येऊन आमचं काय आहे, अ, आमचं काय न- मागण्या आहेत त्या पूर्ण करा आणि आमच्या उपोषणाला अ, मोकळं करा इथे आम्हाला प्रकाश जाधव या प्रकाश पाटील यांना.
सर्वांना जय महाराष्ट्र. मी दिनेश पाटील, अ, दिवा उपशहर अध्यक्ष. आज अ, तिसरा दिवस आहे या उपोषणाला. अ, आपले प- प्रकाश पाटील अ, विभा विभाग विभाग अध्यक्ष आहेत, ते तीन दिवसापासून अ, उपोषणाला बसलेत, पण अ, आज अ, आजपर्यंत अ, प्रशासनातून एकही जण इथे अ, भेट द्यायला आलं नाही. मला एकच प्रश्न अ, उद्भवतो की जर दिवा आणि मुंब्रा यांना समांतर पाणी दिला जातो तर हा पाणी जातो कुठे? जर दिव जर अ, मुंब्रावाल्यांना अ, पाण्याची कमतरता भासत नसेल आणि ती कमतरता फक्त दिवावाशांनाच भासत असेल आणि रोजचे जे दीड दोनशे अ, टँकर जे दिव्यामध्ये येतात ते कोणाच्या आशीर्वादाने चालू आहेत? अ, ह्या प्रश्नाचं मला उत्तर हवं आहे. आणि अ, जर प्रशासनाचं नियोजन त्यांना जमत नसेल.
अ, आजपर्यंत अ, जो पाण्याची कमतरता आले दिवेवासियांना, अ, जर प्रशासनाला ती नियोजनाचं हे जमत नसेल तर त्यांनी प्रशासन आमच्या हातात द्यावा, आम्ही त्यांना दाखवू की पाणी कसा पुरवला जातो.